ठाणे महापालिकेच्या पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेली अनेक वर्ष किमान वेतनही दिलं जात नसून त्यांची आर्थिक पिळवणूक करणाऱ्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात पाणी विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेतली या भेटीत कर्मचाऱ्यांनी कंत्राटदाराकडून होत असलेल्या आर्थिक शोषणाची व्यथा मांडली या विभागात सुमारे एकशे चाळीस कंत्राटी कर्मचारी असून ते मीटर रिडिंग करणं पाण्याची देयकं वितरित करणं अशी कामं गेली चार पाच वर्ष करतात मात्र पालिकेनं दिलेल्या कार्यादेशानुसार आणि करारानुसार कर्मचाऱ्यांना किमान वेतन बत्तीस हजार रुपये देणं बंधनकारक आहे मात्र कंत्राटदार कर्मचाऱ्यांना दरमहा उघे बारा हजार रुपये वेतन देत असून कर्मचाऱ्यांची उर्वरित रक्कम हडप केली जाते या विभागातील कंत्राटी अभियंत्याला चाळीस हजार रुपये वेतन देणं बंधनकारक का असून त्यांना अवघे पंधरा ते सतरा हजार रुपये वेतन दिले जाते दरमहा लाखो रुपये हडप होत असतानाही हे कर्मचारी दबावाखाली निमूटपणे काम करत आहेत याबाबत बोलताना आमदार संजय केळकर म्हणाले की कंत्राटदार या कामगारांना किमान वेतनापासून वंचित ठेवत असून हे आर्थिक शोषण आहे या कंत्राटदाराला अधिक काळ्या यादीत टाकण्यात यावं या, या कर्मचाऱ्यांना किमान वेतन देण्यात यावं कर्मचाऱ्यांचे हडपलेले वेतन वसूल होईपर्यंत मी पाठपुरावा करणार आहे अधिकारी आणि कंत्राटदाराच्या संगत मतानं ही लूट केली गेली चार वर्ष सुरू आहे अशा कंत्राटदारांवर गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात खडी फोडायला पाठवायला हवं असं मतही केळकर यांनी व्यक्त केलं जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात बिल्डरकडून झालेली फसवणूक एसआरए योजनेतील रहिवाशांची थकलेली भाडी सफाई कामगार वारसा हक्क पाणीटंचाई शिक्षण अशा विविध समस्या घेऊन नागरिक आले होते यावेळेला परिवहन सदस्य विकास पाटील युवा मोर्चाचे सुरज दळवी भाजपा ठाणे उपाध्यक्ष महेश कदम राजेश काडे इत्यादी उपस्थित होते धोकादायक इमारतींमधून गरीब रहिवाशांना जबरदस्तीनं हुसकावलं जातं अधिकारी विकासक राजकीय मंडळी आणि स्थानिक गुंड यांच्या संगणमतानं हे काम होत असून त्याला आळा घालण्याचं काम आम्ही करणार आहोत तसंच काही अधिकारी मालक असल्यासारखे वागत असून त्यांचा मालकी हक्क काढून टाकण्याचं काम आम्ही यापुढे करणार आहोत असंही केळकर यांनी स्पष्ट केलं अनेक या शहराचे आणि शहराबाहेरचे आता तर माझ्याकडे बोईसर पालघरचे पण आले होते खूप समस्या आहेत त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आमच्या या उपक्रमातून आम्ही करतो आज मोठ्या संख्येने कामगार पण आले महानगरपालिकेमध्ये जे तो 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 पाणी खात्यामध्ये काम करतात किती शोषण असू शकतो याचा उत्तम नमुना आहे ही कामगार पाणी खात्यामध्ये मेटर रीडर म्हणून बिला टाक्या करता म्हणून कॉन्ट्रॅक्टर काम करतात आणि हे सगळे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ना यांना पहिले यांना बेड्या घातल्या पाहिजेत यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे वर्क ऑर्डर त्यांना ज्या अमाऊंटची आहे त्या रकमेप्रमाणे यांना पगार द्यायला पाहिजे तर तो, तो पगार तर दिला जात नाही आणि त्यांच्याकडनं काम करून घेतल्यानंतर बारा हजार रुपये पगार दिला जातो हो मिनिमम वेजेस पण नाही आहे ही लुटबांग कोण करत आहे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगणमताने हे गेली चार वर्ष चालूच आहे एकशे चाळीस लोक आहेत हे आणि हे निगुटपणे कुठेतरी काम मिळत आहे म्हणून आपलं कुठे बोलायचं नाही म्हणून हा पगार घेत आहे आणि त्याच्यामुळे या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं लागेल आणि हा वर्क ऑर्डर जी आहे त्या वर्क ऑर्डरप्रमाणे जर पेमेंट दिलं जात नसेल तर उरलेली रक्कम जी आहे ती त्याच्याकडनं वसूल करेपर्यंत आम्ही पुढे पाठपुरावा करणार आहोत